दहा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तावीस रोजी मोहोळ तालुक्यातील पिंपरी येथे जन्मलेल्या गणपतराव देशमुखांनी एक झेंडा, एक पक्ष आणि एक मतदारसंघ घेऊन महाराष्ट्र विधानसभेत चोपन्न वर्षे आपल्या कार्याचा ठसा उमटवला. तब्बल अकरा वेळा सांगोला मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत त्यांनी विक्रम केला. GanpatraoDeshmukh कार्यकर्त्यापासून ते मंत्रिपदापर्यंत पोहोचले, मात्र कधीही बॅनरवर झळकले नाहीत, चारचाकी गाडीत फिरले नाहीत. मुंबईची विधानसभा असो किंवा नागपूरचे हिवाळी अधिवेशन, GanpatraoDeshmukh नेहमी एस टी बसनेच यायचे. उच्च विचार, साधी राहणी असलेले GanpatraoDeshmukh आपल्या विचारांचे पक्के होते. आमदारकीचा मोठेपणा कधी मिरवला नाही. नेहमीच गरीब, कामगार, शेतकरी यांच्या प्रश्नासाठी शेवटपर्यंत लढत राहिले. सामान्य जनतेसाठी ते आबा म्हणून राहिले. पाहूया त्यांची राजकीय कारकीर्द कशी होती. एकोणावीसशे पन्नास पासून ते शेतकरी कामगार पक्षाचे सक्रिय कार्यकर्ते झाले. एकोणावीसशे बासष्ट साली ते पहिल्यांदा सांगोला विधानसभा मतदारसंघातून निवडून आले. त्यानंतर एकोणावीसशे सत्याहत्तर साली त्यांनी महाराष्ट्र विधानसभेचे विरोधी पक्षनेतेपद सांभाळले. शरद पवार मुख्यमंत्री असताना एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर साली ते पहिल्यांदा राज्यमंत्री झाले. त्यानंतर पुन्हा विलासराव देशमुख यांच्या मंत्रिमंडळात ते मंत्री होते. दोन हजार एकोणावीस साली त्यांनी निवडणूक लढवावी असा आग्रह समर्थकांनी धरला, मात्र वय आणि तब्येत साथ देत नसल्याने त्यांनी निवडणूक न लढवण्याचा निर्णय बदलला नाही. आजोबांपासून नातवाचेही मतदान गणपतराव यांना मिळाले होते. महाराष्ट्रात असं उदाहरण दुर्मिळच आहे. आजच्या राजकारणी मंडळींनी आदर्श घ्यावा असं व्यक्तिमत्व GanpatraoDeshmukh यांचं होतं. लोकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारा हा लोकनेता आपल्याला सोडून गेलाय. लेट्सअपकडून GanpatraoDeshmukh यांना भावपूर्ण श्रद्धांजली.